शासकीय काम करत असताना अधिकारी तुम्हाला पैसे मागतात का? त्याच्यानंतर कामामध्ये अडथळा आणतात का? त्याच्यानंतर काम लवकर करीत नाहीत का? तर काळजी करू नका, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की अशा कामामध्ये तुम्हाला काय अडचण येत असेल तर त्याच्यामध्ये नेमकं आपण काय करायचं याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुमचं एखाद्या ऑफिसमध्ये काम अडकलं असेल किंवा एखादा अधिकारी तुम्हाला पैसे मागत असेल तर नेमकं काय करायचं याच्याबाबत बऱ्याच शेतकऱ्यांना असे प्रश्न निर्माण होतात. परंतु मित्रांनो, अतिशय सोपा पर्याय अशा अधिकाऱ्याच्या माहितीनुसार तुम्ही त्याचं जे काय काम असतं तर त्याच्यावरती माहितीचा अधिकार टाकू शकता. आता माहितीचा अधिकार नेमकं काय, तो कोण टाकू शकतो आणि तो कसा टाकायचा, हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, माहितीचा अधिकार म्हणजे काय, RTI म्हणजे जे काय अधिकाऱ्याचं काम असतं तर त्याचं काम कसं आहे, त्याची रीतसर पावती, त्याचं काम कसं केलं, ही संपूर्ण माहिती तुम्ही मागू शकता. आणि ही माहिती मागण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे लागणार नाहीत, त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही अडचणी येणार नाहीत किंवा तो अधिकारी तुमच्यावर काही दबाव आणणार नाही. त्याच्यामुळं हा माहितीचा अधिकार अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आता हा माहितीचा अधिकार याच्यामध्ये फायदे कोणकोणते आहेत हे आपण पूर्ण बघणार आहोत. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये हे RTI टाकत असताना किंवा RTI टाकताना नेमकं तुम्हाला काय काय मिळत असतं हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्रांच्या प्रती. आता एखादा अधिकारी असेल, त्यानं एखादं काम केलं असेल, आता उदाहरणार्थ ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतमध्ये विविध प्रकारचे काम होत असतात. आता हे कामं करत असताना त्यांनी कोणकोणते कागदपत्रे लावलीत, त्याच्यानंतर तुम्हाला त्या कागदपत्रांची यादी ही संपूर्ण माहिती त्या माहिती अधिकारामध्ये मिळत असते. त्याच्यानंतर नोंदी व रजिस्टर, आता त्या कामाच्या ज्या काय नोंदी असतील, कोणतं काम कधी केलं, कुठं केलं, त्याची नोंद, ही रजिस्टर, ही संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या माहितीच्या अधिकारामध्ये मिळत असते. त्याच्यानंतर खर्चाचा तपशील, आता हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, खर्चाचा तपशील. आता जसं की एखादी ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतमध्ये विविध प्रकारचे कामं होत असतात, जसे की नालीचं बांधकाम असेल, त्याच्यानंतर एखाद्या रस्त्याचं बांधकाम असेल, तसेच गावामध्ये लाईट आला असेल, ह्या संपूर्ण जे काही कामं असतील तर त्या कामांच्या खर्चाचा तपशील, याच्यामध्ये खरं त्यांना काम केलं का, त्याच्यानंतर खर्च किती लागला, उर्वरित खर्च किती, उर्वरित खर्च कुठं गेला, तो खर्च कोणी वापरला, तो पैसे कोणी घेतले, ही संपूर्ण माहिती तुम्ही रीतसर या माहिती अधिकाराच्या माध्यमातून मिळवू शकतात. त्याच्यानंतर लाभार्थ्यांची यादीसुद्धा याच्या अंतर्गत तुम्ही मागू शकता. आता उदाहरणामध्ये तुमच्या गावामध्ये कोणते कामं झाले असतील तर त्याच्यामध्ये आता कोणकोणत्या व्यक्तीला लाभ मिळाला आहे त्यांची संपूर्ण यादी ही रीतसर पद्धतीने तुम्ही या माहिती अधिकाराच्या कायद्यातून त्यांना मागू शकता. त्याच्यानंतर मंजुरीचा आदेश असेल, आता एखाद्या कामाचं वर्क ऑर्डर असेल ते कधी निघालं, ही सुद्धा माहिती तुम्ही यांच्या माध्यमातून मागू शकता. आता काही ठिकाणी असं होतंय की त्या ठिकाणी मंजुरीचा आदेश नसतो, परंतु त्या जे काय योजना असतील, जे काय काम असेल त्या कामाचे पैसे उचलून खातात, ती सुद्धा संपूर्ण माहिती तुम्ही याच्या माध्यमातून मागू शकता. त्याच्यानंतर हा माहितीच्या अधिकाराचा नेमका फायदा काय काय होत असतो आपण हे सुद्धा बघू. याच्यामध्ये RTI टाकल्याच्या नंतर जे काही संबंधित अधिकारी आहेत ते अधिकारी तुम्हाला घाबरतात, कारण माहितीचा अधिकार म्हणजे जी तुम्ही माहिती मागितली असते ती माहिती त्यांच्याकडे नसते आणि ही माहिती त्यांच्याकडे नसल्यामुळे त्यांनी जर तुम्हाला माहिती नाही दिली तर त्या अधिकाऱ्याचं पद जाऊ शकतं, निलंबन होऊ शकतं आणि त्याच्यावरती केस देखील पडू शकतो. त्याच्यानंतर तुमचं कुठं काम अडकलं असेल, कुठं फाईल अडकली असेल तर ते सुद्धा काम तुमचं लगेच होत असतं. त्याच्यानंतर पैसे न देता तुमचं काम होतं, कोणत्याही कामासाठी तुम्हाला पैसे देण्याची गरज सुद्धा पडणार नाही. त्याच्यानंतर पेन्शन असेल, मनरेगा मंजुरी असतील, दाखले असतील, प्रमाणपत्र असतील, हे तुम्हाला अतिशय लवकर प्रमाणामध्ये मिळत असतात, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला हा RTI टाकावा लागतो. त्याच्यानंतर जे काय खोटं असेल, खोटं उघड होतं, त्याच्यामध्ये एखादं काम जर कागदपत्रावर झालं असतं आणि प्रत्यक्षात झालं नसतं तर ते सुद्धा उघडकीस येतं आणि त्याच्या माध्यमातून तो अधिकाऱ्याची 100% नोकरी असेल त्या ठिकाणी जात असते. त्याच्यामध्ये ग्रामसेवक असेल तर त्याचं निलंबन होतं, सरपंच असेल तर त्याचं पद जातं आणि जे काही विविध कर्मचाऱ्यांनी जर काही केलं असेल तर त्यांनासुद्धा अशाच प्रकारची शिक्षा होत असते. त्याच्यानंतर जो काय भ्रष्टाचार असतो तर भ्रष्टाचार हे RTIच्या माध्यमातून कमी होत असतो. त्याच्यानंतर पुरावा जो काय असेल तो पुरावा हातामध्ये येतो, ज्या काही कामाची पावती असेल ही संपूर्ण माहिती तुम्हाला याच्या माध्यमातून मिळत असते. आता मित्रांनो, आता ही RTI दाखल कसा करायचा, याला पैसे किती लागतात हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये आता RTI तुम्ही टाकल्याच्या नंतर तुम्हाला 30 दिवसामध्ये त्या अधिकाऱ्यांना संपूर्ण माहिती देणं गरजेचं आहे आणि हा RTI टाकत असताना तुम्हाला फक्त 10 रुपयाचं चलन या ठिकाणी लागणार आहे, इतरत्र कोणत्याही प्रकारचा खर्च लागणार नाही. त्याच्यानंतर जर त्या अधिकाऱ्याने 30 दिवसाच्या नंतर जर आपल्याला उत्तर नाही दिलं तर त्याला प्रत्येक दिवसाला 250 रुपये असा दंड लागतो आणि 25,000पर्यंत असा दंड लागतो आणि त्याच्यानंतर सुद्धा माहिती नाही दिली तर त्या अधिकाऱ्याचं थेट पद निलंबन केलं जातं. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वाची माहिती, जे की माहितीचा अधिकार म्हणजे काय, तो कोण टाकू शकतो, माहितीचा अधिकार कसा टाकायचा, माहिती किती दिवसात मिळते, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. आता येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जशा काय अडचणी असतील त्यांचेसुद्धा व्हिडिओ येणार आहेत. आता तुम्हाला या व्हिडिओच्यामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला एखादं काम झालं नसेल, तुमच्या काय अडचणी असेल किंवा तुम्हाला एखादा अधिकारी पैसे मागत असेल, तुमचं काम होत नसेल तर त्या अधिकाऱ्याला नेमकं काय करायचं त्याच्या बाबतीत आम्हाला कमेंट करा. आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ की त्या अधिकाऱ्याला काय करायचं, तक्रार कशी टाकायची, RTI कसा टाकायचा, माहिती कशी मागवायची, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या कमेंटच्या माध्यमातून मी देणार आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असा व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती इतरत्र बांधवांपर्यंत नक्की पोहोचा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.